क्रांतीचे नवे पर्व हे ब्रीद घेऊन जनसामान्यांच्या हक्क आणि न्यायासाठी तसेच विकासाभिमुख पत्रकारितेतून अविरत कार्य करण्याचा विडा जनक्रांती न्यूज चॅनलनं उचललाय. चॅनलच्या चांगल्या कार्याची दखल घेत मराठा सेवा संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ गायकवाड आणि प्रशांत पाटील तसेच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तथा व्हीव्हीपी इंजिनिअरिंग व डिप्लोमा कॉलेजचे संचालक जी.के. देशमुख, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, शहराध्यक्ष पोलीस उपअधीक्षक सूर्यकांत पाटील, समाजसेवक मोहन खमितकर आदी मान्यवरांनी जनक्रांती न्यूज चॅनलच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली आणि जनक्रांती न्यूज चॅनलचे मालक तथा मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे डिस्ट्रीब्युटर विनोदजी गायकवाड यांना पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देत शुभेच्छा दिल्या. यावेळी विनोदजींच्या नियोजनाचे आणि चॅनलच्या कार्याचे कौतुक करत न्यूज चॅनलच्या संपूर्ण परिवारास शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. यावेळी जनक्रांती न्यूज चॅनलचे पत्रकार, व्हिडिओ एडिटर, कॅमेरामन तसेच मेट्रोकास्ट केबल नेटवर्क स्टाफ उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी शिवश्री सोमनाथ राऊत, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, सोलापूर. आज <clears throat> Gaikwad साहेबांनी जे जनक्रांती नावाचं चॅनल सुरू केलेलं आहे, त्या चॅनलला संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्या नावातच जनमानसांची क्रांती आहे. त्या क्रांती त्याच पद्धतीनं या चॅनलचं काम चालावं, त्या पुढील काळात चॅनलची खूप मोठी प्रगती व्हावी एवढीच सदिच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. मी विश्वनाथ गायकवाड, भारतीय व्यापारी नौदल अधिकारी व केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, मराठा सेवा संघ. आज जनक्रांती न्यूज चॅनलचे संस्थापक आमचे मित्र विनोद गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या न्यूज चॅनलला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडचा पूर्ण परिवार या ठिकाणी इथं आम्ही आलेलो आहोत. खरं तर न्यूज चॅनल म्हणजे एक समाजमनाचा आरसा आरसा असतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण न्यूज चॅनलकडे पाहतो. खरं तर न्यायदेवता ही सुद्धा आंधळी असते आणि न्यायदेवतेला जर खऱ्या अर्थाने डोळे देण्याचं काम कोण करत असेल तर ते न्यूज चॅनल आणि पत्रकार करत असतात. जनक्रांती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांचा प्रवास सुरू झालेला होता आणि या जनक्रांती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक सामाजिक जाणीव उराशी बाळगून सर्वसामान्यांसाठी आणि ज्याला कुणाला न्याय मिळत नाही त्याला न्याय मिळवून देण्यासाठी जनक्रांती न्यूज चॅनलची स्थापना विनोदजी गायकवाड यांनी केलेली आहे. त्यांच्या या न्यूज चॅनलला आम्ही शुभेच्छा देतो. संपूर्ण जिल्ह्यात, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्यांचा नावलौकिक व्हावा आणि समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी करावं, त्यांच्याकडून ते कार्य घडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. प्रशांत पाटील, विभागीय अध्यक्ष, मराठा सेवा संघ.
सर्वप्रथम जनक्रांती या चॅनेलसाठी मी मराठा सेवा संघाच्या वतीने हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो. जनक्रांती या नावामध्येच जन आणि क्रांती हे दोन शब्द येत आहेत की ज्याच्यामध्ये जनतेत वैचारिक क्रांती घडावी अशा हेतूने गायकवाड सरांनी या चॅनलची सुरुवात केली. सोलापूर शहराला तसं खूप चांगल्या पद्धतीचं एक संस्कारित शहर म्हणून संबोधलं जातं, कारण इथे संपूर्ण जो काही इतिहास असेल, महापुरुषांचे जयंती उत्सव असू द्या किंवा आपल्या ज्या महामाता आहेत त्यांच्या संदर्भातली माहिती असू द्या, या सगळ्यांचा आदर करणारं हे गाव आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने एकमेकात मिळून मिसळून राहणाऱ्या शहरामध्ये जनक्रांतीच्या माध्यमातून एक वैचारिक क्रांती या चॅनलने घडवावी अशी नक्कीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करेल आणि सोलापूर शहराचा नावलौकिक हा संपूर्ण देशभर जाईल अशा पद्धतीचं कार्य, अशा पद्धतीचं प्रबोधन जनक्रांती चॅनलच्या माध्यमातून व्हावं अशा सदिच्छा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी डॉक्टर GK Deshmukh, जिल्हा अध्यक्ष, मराठा सेवा संघ, सोलापूर. जनक्रांती चॅनलच्या माध्यमातून आज विनोद गायकवाड यांनी एक समाजसेवेचं नवीन दालन उभं केलं असं मी म्हणेन. जनक्रांती या सामाजिक संघटनेच्या कामातून ते इकडे चॅनलमध्ये आलेले आहेत, म्हणजे नक्कीच ते समाज घडवण्याच्या आणि समाजाच्या उत्क्रांतीचा वारसा घेऊन ते इथं आलेले आहेत. आणि त्यामुळं पारदर्शकपणानं आणि ज्यांना न्याय मिळत नाही अशा लोकांना न्याय द्यायचं काम ते निश्चितपणे या माध्यमाच्या निमित्तानं करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना या चॅनलसाठी माझ्याकडून व मराठा सेवा संघाकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांची या चॅनलची प्रगती हे नुसत्या सोलापूर जिल्ह्यापुरतं न राहता पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर यांची कीर्ती पसरो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी सूर्यकांत पाटील. माझे स्नेही विनोद गायकवाड यांनी आज एका नवीन दालनात पाय ठेवला आहे. जनक्रांती नावाचं चॅनल चालू करतायत, हे समजल्यानंतर आनंद झाला. विनोद पूर्वीपासून या परिवारात होतेच, पण आज स्वतःचं चॅनल सुरू केल्याबद्दल मला ते मनस्वी आनंद झाला आहे. हे चॅनल गोरगरिबांचं, वंचिताचं, बहुजनाचं, पीडितांचं, दुखितांचं हे आवाज बनेल किंवा त्याचा त्या बाजूला टाहो फोडेल असं अपेक्षा करतो मी. आणि ह्या चॅनलचं कार्यक्षेत्र सोलापूर शहर न राहता उत्तरोत्तर महाराष्ट्र पादाक्रांत करावं अशी मी याच्याकडनं अपेक्षा करतो आणि ते होईल. आणि मला असं एक शेवटी खेदानं सांगायचं की आज जी गोदी मीडिया नावानं जे काही चाललंय त्याच्यामध्ये हे न कन्वर्ट न होता हे समाजाचा बुलंद आवाज म्हणून पुढे येईल अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांच्या ह्या नवीन पर्वाला, नवीन प्रयत्नाला माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
जनक्रांती मराठी चॅनलच्या आज ओपनिंगच्या निमित्त आदरणीय सोलापूरचे गायकवाड साहेब यांनी चॅनल चालू केले, त्याला सर्वप्रथम मी दत्तामुळे शुभेच्छा देतो. आपल्याकडे गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, समाजातील वेगवेगळ्या लोकांचा नयनधोरण वाढवण्यासाठी या चॅनलने जास्तीत जास्त पद्धतीने प्रयत्न करावा असं अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. मी सचिन जगताप, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, सोलापूर पंढरपूर विभाग. आमचे मित्र विनोदजी गायकवाड साहेब यांनी जे काय आज जनक्रांती न्यूज चॅनल चालू केलेलं आहे, त्या न्यूज चॅनलला सर्वप्रथम मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं खूप खूप साऱ्या सदिच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील बातम्या देत असताना सर्वसामान्यांच्या उपेक्षितांच्या बातम्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या व्यथा, त्यांच्या अडचणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे मांडतील, त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील, एवढ्याच अपेक्षा ठेवून त्यांना पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने खूप खूप साऱ्या सदिच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
मी प्रकाश ननोरे, संभाजी ब्रिगेड शहर अध्यक्ष. आज आम्ही गायकवाड साहेबांचे जनक्रांती या न्यूज चॅनलला भेट देण्यासाठी आम्ही मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी भेटीसाठी आलो आहोत. त्यांच्या शुभेच्छा दिल्या आणि या चॅनलने माझ्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने शुभेच्छा.